सर्वसामान्य जनतेचे परखड न्यूज चॅनल जनकल्याण न्यूज. यामध्ये शैक्षणिक, सामाजिक, राजकीय तसेच नोकरीविषयक बातम्यासाठी आजच आमच्या जनकल्याण न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. महिला मंडळाचा सण म्हणजे गौराई. यातून प्रत्येक घरामध्ये वातावरण मंगलमय घरामध्ये दिसून येते. यामध्ये घरामध्ये आकर्षक सोबत यावी हाच गौराई गणपतीचा मूळ उद्देश असतो. गौराई गणपतीच्या आकर्षक पारंपरिक सांस्कृतिक वारसा जपणारे वारकरी संप्रदाय तसेच देवदेवतांचे महत्त्व सांगणारे हिंगणे तालुका खटाव येथील सुनील काळे यांच्या घरी गौराई गणपतीचे केलेली एक आरास आपण या ठिकाणी पाहणार आहोत. या आरसाच्या माध्यमातून या कुटुंबाने आपल्या सुप्त गुणाला वाव देऊन अनुसया व दत्ताचे दर्शन घडवून आणले आहे. ही सजावट पाहण्यासाठी परिसरातील सर्व ग्रामस्थ, महिला, पुरुष हे एकत्र येऊन हा सजावटी पाहत आहेत आणि या सजावटीमुळे सर्वत्र या कुटुंबाचे कौतुक होत आहे. तर पाहूया आपण गौराई गणपतीची केलेली हिंगणे तालुका खटाव जिल्हा सातारा येथील श्री सुनील काळे व त्यांच्या कुटुंबाने केलेली गौराईची आरास.
पावली आली, आली गवर आली, सोन पावली आली, गोऱ्या अंगात न्याऱ्या ढंगात साजन वाल्या, आली गवर आली रे सोनारा, माणिक मोत्यांचा डोलारा, डोलाऱ्याला खिडक्या, आम्ही दोघी बहिणी लाडक्या, लाड सांगू बायाची साखळी, घडव घडव रे सोनारा, माणिक मोत्यांचा डोलारा, डोलाऱ्याला खिडक्या, आम्ही दोघी बहिणी लाडक्या, लाड सांगू. सोनियाच्या पावलांनी गवर आली माहेराला, गवर आली माहेराला, भाजी भाकर जेवायला, भाजी भाकर जेवली, रानमाळी हिंडली, रानमाळी. पैठणीचा घोळ ग, सावर सावर अंबाबाई, पैठणीचा घोळ ग.
पैठणीचा घोळ ग, कपाळी कुंकू लाल ग. पैठणीचा घोळ ग, कपाळी कुंकू लाल ग. पैंजणाचा नाद आला गोड कानी ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. पिवळी साडी पिवळी चोळी अंगी लेऊनी, वैभवाचे साज सारे गळा घालूनी. कोल्हापूरची महालक्ष्मी दारी आली ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग. पैंजणाचा नाद आला गोड कानी ग. उंबरठ्यावर पाऊल दिसते.
जनकल्याण न्यूजसाठी प्रतिनिधी संपादक श्री जे. के. काळे, हिंगणी.